नमस्कार, मी अभय पिंपळे. संस्कृत साधना या चॅनलवर आपले स्वागत आहे. मोरोपंतांची खूप छान अशी कविता आहे जी माझी आत्ताच वाचण्यामध्ये आली. माझ्या गुरुजींच्या प्रवचनामध्ये ही कविता मला ऐकायला मिळाली आणि ती मला आवडली. ती कवितेचा मी शोध घेतला आणि मग तुमच्यासमोर तिला सादर करावं असं मला वाटलं. या पृथ्वी तलावरती माणसाचा जन्माला येऊन, माणसाला जन्माला येऊन काय साध्य करायचे? मनुष्य जन्मीचं सार काय आहे? मनुष्य जन्मात आल्यानंतर आपल्याला नेमकं काय साध्य करायचं आहे? हा प्रश्न नेहमी सर्वांना पडतो. तर षडशास्त्र म्हणजे भारतीय दर्शन ते असे सांगतात की स्वतःमधली शक्ती, स्वतःमधली चेतना आणि स्वतःमधले परमात्मा याचा शोध घेणं म्हणजे हा जीवनाचा उद्देश आहे. म्हणजे त्या भगवंताशी एकरूप होणं हा जीवनाचा उद्देश आहे. परंतु हे करणं साधी गोष्ट अजिबात नाही, कारण स्वतःचा शोध घेण्यामध्ये माणसाला खूप अडचणी येतात. का? कारण की माणसामध्ये काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, दंभ अशा षडविकार भरलेले आहेत आणि या षडविकारामुळे माणूस काय करतो? जात नाही. त्याचप्रमाणे हे जे पाच ज्ञानेंद्रिय आहे त्या ज्ञानेंद्रियाच्या सुखामुळे तो स्वतःला शोध घेत नाही, स्वतःचा शोध घेत नाही, स्वतःमधील परमात्माचा तो शोध घेत नाही आणि जीवनामध्ये शेवटी काहीही साध्य होत नाही. काहीही न करता तसाच म्हातारा झाल्यानंतर मृत्यूला तो प्राप्त होतो. बालस्तावर क्रीडा सक्ता, तरुणस्तावर तरुणी रक्ता, वृद्धस्तावर चिंतामग्न, परे ब्रह्मन कोपी न लग्न. आद्य शंकराचार्य चरपटी पंजरिका स्तोत्रामध्ये सांगतात की लहानपणी बाळ होतास त्यावेळी तुझं आयुष्य खेळण्यामध्ये गेलं, तरुणामध्ये असताना तरुणीकडे तू आकर्षित झाला आणि वार्धक्यामध्ये तुला चिंता लागली, लहान्या मुलाची, मोठ्या मुलाची, अजून काहीतरी चिंता तुझ्या मनामध्ये लागली आणि तू त्या परमेश्वराशी एकरूप कधी झालाच नाही. म्हणून मग मनुष्य हे सर्व करूनही, विषय भोगाकडे वळूनही दोष कोणाला देतो? तर श्रीहरीला दोष देतो. मनुष्य काय करतो? भगवंताला याचा दोष देतो, स्वतःकडे घेत नाही, भगवंताला सांगतो. तीच कविता पाहता किती छान आहे.
जन्मापासून काळ हा दवडीला तो व्यर्थ माझा हरी, नाही साधन साधिले तिळभरी तू निर्मिले श्रीहरी. संध्या स्नान जपादिक पूजा तुझी मला ना घडे, करता तूच हरी म्हणून पुसणे अन्याय कोणाकडे. जीव शिवाशी भांडतोय, म्हणजे भगवंताशी भांडतोय, त्याला आपण श्रीहरी म्हटलेलं आहे. जन्मापासून काळ हा दवडीला त्वा व्यर्थ माझा हरी. जन्मापासून आतापर्यंत माझा काळ नुसता वाया घालवला, काहीच साध्य झालं नाही, मला काहीच मिळालं नाही आतापर्यंत. सुख कशात आहे हे मला कळलंच नाही अजून. आणि कोणी वाया घालवला तर श्रीहरी तू. नाही साधन साधिले तिळभरी तू निर्मिले श्रीहरी. मला काही साध्यच झालं नाही. संध्या स्नान जपादिक पूजा तुझी मला ना घडे. तुझी संध्या स्नान जप पूजा कशी करायची हे मग कधी केलंच नाही, माझ्याकडून ती घडल्याच गेले नाही. मग तो दोष माझा आहे का? तर भगवंता तोच तुझा आहेस, कारण करता तूच म्हणून पुसणे, करता तूच आहे म्हणून तुला विचारतो, हे अन्याय कोणाकडे? कृष्णा 70 200 दिन मला गर्भी तुवा घातले, गर्भापासून सोडून हरी पुढे अज्ञान तू दिदले. कृष्णा 70 200 दिवस मला तू गर्भामध्ये घातलंस आणि त्यानंतर गर्भातून बाहेर काढल्यानंतर अज्ञानात टाकलं, अज्ञान अंधकारात टाकलं. कोण? भगवंताने. मला काय माहिती होतं की ब्रह्म सत्य आहे आणि जगत मिथ्या आहे म्हणून? मला काय माहीत तुझी भक्ती कशी करायची हे मला काय माहीत. तेही तू निरदारुणीच विषयी का गोविले श्रीकडे. आणि त्यानंतर जेव्हा मी मोठा झालो त्यानंतर मग विशेष सुखाकडे मला कोणी वळवलं? हे विशेष सुख माझ्या शरीरात आले कुठून? का ते मी निर्माण केले? श्रीहरी तू हे तूच निर्माण केलंय, मी निर्माण नाही केलं. करता तूच हरी म्हणून पुसणे अन्याय कोणाकडे. पुढे काय म्हणतो जीव?
झाले यौवन प्राप्त जो जखडलो संसार हा जोडुनी, कांता संतती संपदेत रमलो सौख्यांद मी होऊनी. झाले यौवन प्राप्त, जेव्हा यौवन प्राप्त झाले तेव्हा मी संसारात जखडला गेलो. मग कांता म्हणजे पत्नी, संतती मुलं आणि संपदा म्हणजे पैसा, या तीन गोष्टीमध्ये मी अडकून गेलो. संसारासाठी पैसा जमा करायचा म्हणून उद्योग व्यवसायात मी गेलो. मग जास्त अजून अजून पैसा, पत्नीची मागणी, मुलांचे मागणी, ह्यामध्ये मी गुंतून गेलो आणि सौख्यांद मी होणी, आणि तेथच मला सौख वाटलं, ते करण्यातच मला सुख वाटलं. कोठे शक्ती आता तपादी करण्या वार्धक्य देहाकडे, कोठे शक्ती आता तपादी करण्या वार्धक्य देहा जडे. आता कुठे शक्ती आहे तप करायची, तपस्या करायची, कारण आता वार्धक्य, शरीर हे कुठे चाललंय, वार्धक्याकडे चाललंय. आता तप आणि साधना करण्याची माझी शक्ती आता उरली नाही. करता तूच हरी म्हणून पुसणे अन्याय कोणाकडे. आता याचा कोण आहे, हा अन्याय कोणाकडे, तूच भगवंता. झाला वर्धक देह हा विकळतो, गात्रे पहा भंगली, चक्षुघ्राण गळी मुखी श्रवतसे, काया हरी विटली. आता हा देह वर्धक झालाय, म्हणजे म्हातारा झालाय, तो गळून गेलाय. शरीरातलं हे जे शरीराचे अवयव सगळे गळून पडले, भंगले सगळे. चक्षु घ्राण, डोळ्यामध्ये घाण झाली, तोंडातून लाळ गळतीये आणि काया विटली, शरीर हे विटलं. म्हातारा झाल्यावर कोणत्या शरीराकडे आकर्षित होतं कोणी? म्हातारा झाल्यानंतर एखाद्या म्हाताऱ्याचं शरीर पहा तुम्ही कसं होतं, कसं असतं ते शरीर. चक्षुघ्राण गळी मुख तसे काया हरी विटली. झाले दंत भग्न मुखात अवघे, जिव्हा रसी ना जडे. तोंडामधले सगळे दात पडून गेले आणि ह्या जिभेला आता चव राहिली नाही, त्याला रस आवडत नाही, रसाची गोडी आता काही राहिली नाही. आणि म्हणून मला काही प्राप्त झालं नाही. माझं मन अजूनही अशांत आहे.
मला अजूनही कळलं नाही की जीवनामध्ये येऊन काय करायचं. करता तूच हरी म्हणून पुसणे अन्याय कोणाकडे. मग या सगळ्यांचा करता करविता भगवंता तूच आहे, मग अन्याय कोणाकडे? आता पुढे भगवंत काय म्हणतात पहा. इतके भाषण परसुनी श्रीधरे प्रत्युत्तरा दिदले. इतके भाषण जीवाचं ऐकल्यानंतर श्रीहरीने काय केलं? प्रत्युत्तर दिलं. जे जे तू वदलास मानव मुढा आम्हा कडी लाविले. जे जे तू वदलास त्याचा सगळ्यांचं खापर तू माझ्या डोक्यावर फोडलास. श्रीहरीच्या डोक्यावर तू खापर फोडलं, भगवंताच्या डोक्यावर फोडलं. मानव मुढा म्हणजे माणसा, मूढ, मूर्खा असं भगवंत म्हणतात. जैसे संचित पूर्वीचे तप असे ते भोगणे रे घडे. ज्याचं जसं संचित असतं तसं भोग माणसाला भोगावे लागतात. हे तुला कळलं नाही का मूर्खा? भगवंत पुढे सांगतात, करता कोण मनी विचारून पहा अन्याय कोणाकडे. तू तुझ्या मनाला विचारून पहा की अन्याय कोणाकडे, भगवंताकडे की तुझ्याकडे. करता करविता सत्य न खरा सत्कर्म तू नाचरे. तुला मी असे नसे शिकविले प्रारब्ध तुझे खरे. करता करविता सत्य न खरा. करता करविता स्वतः तूच आहे, तूच केलं ह्या गोष्टी. तुला काही मी चांगली बुद्धी दिली नव्हती, तुला शिकवलं होतं की कसा माझ्याकडे ये, कसे सत्कर्म आचरण कर, हे तुला शिकवलं शास्त्राच्या माध्यमातून, अवतार घेतल्याच्या माध्यमातून, रामकृष्णाच्या माध्यमातून, साधू संतांच्या माध्यमातून मी तुला शिकवलं, पण तू सत्कर्म आचरण केलं नाहीस. प्रारब्ध तुझा आहेस. तुला तुला 60 घटित एक घटका मत साधने नाजडे. 60 घटकेमधून एक घटका सुद्धा तू माझ्याकडे आला नाहीस, माझी साधना केली नाहीस, माझ्याशी जोडला गेला नाहीस. करता कोण मनी विचारून पहा अन्याय कोणाकडे. त्याचा करता कोण आहे हे तू मनाला विचारून पहा. त्याचा अन्याय, मग अन्याय कोणाकडे?
अज्ञाता तुला मती नसे, कैसा भजावा हरी. माझे ज्ञान तरी कितीक आठवी, झाले ज्ञान तरी कितीक आठवी, पण नाही आठविला हरी. अरे अज्ञाता, तुला मती नाहीये की श्रीहरीला कसं भजावं, कसं तिची पूजा करावी, कसं भगवंताला आळवावं याची मती तुला नाहीये. आणि झालं असेल कधी ज्ञान, पण तुला कधी वाटलं नाही की श्रीहरीला भजावं म्हणून. भागवतामधून, रामायणामधून मी तुला सांगितलं की भगवंताला कसं आळवायचंय, कसं तिची साधना करायची, हे तुला कळून सुद्धा तू त्याकडे वळला नाहीस. तेव्हा तू विषयात मग्न म्हणून मित्रत्व मोहाकडे. तेव्हा तू मैत्री कोणाशी केली? विषयाशी केली. विषयाशी मैत्री केल्यामुळे तुझा मी आठवलो नाही. तू विषयाच्या जवळ गेला, त्याला मित्र केला. श्रीहरीला मित्र न करता तू ते विषयाकडे गेलास, विषयाकडे आकर्षित झाला, मित्रत्व मोहाकडे, परमेश्वराकडे नाही आलास. मग करता कोण मने विचारून पहा, अन्याय कोणाकडे. मग करता कोण आहेस हे तू तुझ्या मनाला विचार, अन्याय कोणाकडे म्हणून. नाही तीर्थ विलोकिले, नाही मला नयनी कधी पाहिले, नाही भोजन घातले द्विजवरा, नाही हवी होमिले. तू कधी तीर्थयात्रा केली नाही. बरं ठीक आहे, तीर्थयात्रा नसेल केली, पण कधी डोळ्यांनी माझं दर्शन घेतलं नाही, कधी अयोध्येला गेला नाहीस, कधी द्वारकेला मला यायला, कधी द्वारकेला आला नाहीस, दर्शन घेतलं नाहीस, डोळ्यांनी मला बघितलं नाही, कधी ब्राह्मणांना भोजन घातलं नाहीस, सत्कर्म केलं नाहीस आणि कधी हवन सुद्धा नाही केलंस. गोधूमा तिळ खाद्य उदका देही मती ना तुटे. थोडं सुद्धा तुला तीळ तर्पण करता नाही आलं, थोडं सुद्धा तीळ खाद्य तुला कोणाला द्यावं वाटलं नाही, सगळं मलाच मलाच मलाच. या देहापासून ते तुटलं नाही, याचं कारण तू आहेस. याचं कारण तू मनाला विचार, कोण आहेस. करता कोण मने विचारून पहा, अन्याय कोणाकडे. या सगळ्या गोष्टीचा विचार कर, तू तुझ्या मनाला विचार की अन्याय कोणाकडे. अशा प्रकारे ही कविता याचं थोड्यामध्ये मी निरूपण करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ही कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.